नांगरट साहित्य संमेलन शेतकऱ्यांच्या व्यथा मांडण्याचे प्रभावी व्यासपीठ, इंद्रजीत भालेराव. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नांगरट साहित्य संमेलन शेतकऱ्यांचे प्रश्न, त्यांच्या समस्या आणि व्यथा मांडण्याचे प्रभावी व्यासपीठ आहे. या ठिकाणी मांडलेले प्रश्न शासनापर्यंत पोहोचवून ते सोडवण्यासाठी पाठपुरावा करणं गरजेचं असल्याचे प्रतिपादन नांगरट साहित्य संमेलनाचे संमेलनाध्यक्ष कवी साहित्यिक इंद्रजीत भालेराव यांनी व्यक्त केले. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं रविवारी दिनांक 16 रोजी दुसरे नांगरट साहित्य संमेलन जयसिंगपूर कॉलेजच्या प्रांगणात युगात्मा शरद जोशी साहित्य नगरीत संत चोखामेळा विचारपीठावर पार पडले. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष माजी खासदार राजू शेट्टी स्वागत अध्यक्ष होते. सकाळी 8 वाजता शेती अवजारे दिंडी काढण्यात आली. ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर मंदिरापासून दिंडी संमेलनस्थळी आणण्यात आली. शेती अवजारांचे मान्यवरांच्या हस्ते पूजन करण्यात आलं. जीवनगौरव पुरस्कार शेतकरी संघटनेचे ज्येष्ठ नेते माजी आमदार शंकर धोंडगे पाटील व पत्रकारितेमधील जीवनगौरव पुरस्कार ज्येष्ठ संपादक वसंत भोसले यांना मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. डॉक्टर महावीर अक्कोळे यांनी स्वागतपर मनोगतात साहित्य संमेलनाचा उद्देश स्पष्ट केला. स्वागत अध्यक्ष माजी खासदार राजू शेट्टी म्हणाले, मराठी साहित्यात शेतकऱ्यांच्या व्यथा अभावनेस मांडल्या गेल्या. शेतकऱ्यांचे वास्तव्य जीवनचित्र समाजासमोर आणण्याचं काम साहित्यिकांचं आहे. शोषण होणारा शेतकरी आणि त्यांच्या व्यथा साहित्यात परखडपणे मांडता आल्या पाहिजेत. साहित्यिकांनी शेतकऱ्यांच्या व्यथा परखडपणे मांडून राज्यकर्त्यांना जागे करण्याची गरज आहे. प्राध्यापक प्रभाकर माने यांच्या कृषी अर्थकारण पुस्तकाचे मान्यवरांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आलं. यावेळी लक्ष्मीकांत देशमुख, YSP इंडियाचे को डायरेक्टर शिवम मेहता यांनी मनोगत व्यक्त केलं. यावेळी विजय कृषी सेवा केंद्राचे विजय देसाई, ऑल इंडिया रेडिओचे निवृत्त station director Shripad Kahalekar, doctor Subhash Addande, Subhash Shetty, Neelam Mangave, doctor Chidanand Awalekar, Jaysingpur कॉलेजचे प्राचार्य doctor SM. Manjare, doctor Mohan Patil, Shailesh Chougale, Saurabh Shetty, Abhay Bhilwade यांच्यासह साहित्यिक, शेतकरी, स्वाभिमानीचे कार्यकर्ते उपस्थित होते. किरण पाटील व सौ गायकवाड यांनी सूत्रसंचालन केलं. प्राध्यापक संदीप तपकिरे यांनी आभार मानले. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.